श्री.क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
श्री.क्षेत्र बिसल सिद्धेश्वरांच्या दर्शनासाठी श्रावण सोमवारी लोटला भक्तांचा महापूर. जत निगडी रोडवर जत शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर हचकणहळी गावचे हद्दीत श्री बिसल सिद्धेश्वरांचे प्राचीन असे मंदिर असून हे जागृत तीर्थक्षेत्र मानले जाते. बिसल म्हणजे ऊन उन्हातील सिद्ध पुरुष म्हणून श्री बिसल सिद्धेश्वरांकडे पाहिले जाते. या ठिकाणी श्री सिद्धेश्वरांनी तप करून सिद्धी प्राप्त केल्याने या तीर्थक्षेत्राला फार मोठे महत्त्व आहे. या ठिकाणी श्रावण महिन्यात दररोज पहाटे अभिषेक, पूजा आणि त्यानंतर सकाळी 6:15ला श्री बिसल सिद्धेश्वरांची महापूजा आणि आरती आणि त्यानंतर उपस्थित भाविक भक्तांना फराळ वाटप असे दैनंदिन धार्मिक विधी पार पाडले जातात. श्री बिसल सिद्धेश्वरांचे संपूर्ण धार्मिक कार्यक्रम येथील कोरेबंधूंच्या हस्ते पार पडले जातात. श्री बिसल सिद्धेश्वरांची पूजा ही शिवशंकर कोरे, मनोज कोरे, चेन्नईच्या कोरे, उमेश कोरे, मल्लिकार्जुन कोरे, दिनेश कोरे यांच्यामार्फत श्रावण महिन्यात नित्यपणे पार पाडली जाते. श्री बिसल सिद्धेश्वरांच्या दर्शनासाठी श्रावणातील प्रत्येक सोमवारी हजारो भाविक भक्त मोठी गर्दी करतात. आजही हजारो भाविकांनी दर्शनासाठी येथे मोठी गर्दी केली होती. पहाटे 3 वाजल्यापासूनच भाविक भक्त पायी 5 किलोमीटर चालत चालतच श्री बिसल सिद्धेश्वरांच्या दर्शनासाठी दिसत होते. यामध्ये महिला भाविकांची संख्या मोठी होती. जत निगडी रोडवर दुचाकी, चारचाकी वाहनाबरोबरच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन विभागाच्या स्पेशल बसमधूनही हजारो भाविक भक्त श्री सिद्धेश्वरांच्या दर्शनासाठी आले होते. श्री बिसल सिद्धेश्वर देवस्थान परिसर शेकडो वाहनांनी व हजारो भाविक भक्तांनी अगदी गजबजून गेला होता. श्री बिसल सिद्धेश्वरांचे दर्शन चांगल्या प्रकारे भाविक भक्तांना व्हावे यासाठी श्री बिसल सिद्धेश्वर देवस्थान समिती अचकणहळीचे अध्यक्ष श्री मधुकर शिंदे सर, सचिव श्री सिद्धराया शिंदे, खजिनदार श्री बसवराज कोरे, सदस्य सिद्धराया यमगर, श्रीरंग शिंदे, अण्णासाहेब शिंदे, किरण भोसले, सोमलिंग माई, राम कुंभार, सागर सोलनकर व अचकणहळीचे माजी उपसरपंच समाधान शिंदे हे रात्रंदिवस झटत आहेत.
श्री बिसल सिद्धेश्वर देवाची यात्रा ही श्रावण महिन्यात शेवटच्या सोमवारी भरवण्यात येणार असून यात्रेचे संपूर्ण नियोजन व तयारी करण्यात आली असून भाविकांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये यासाठी यात्रा कमिटी दक्षता घेत असून यात्रेसाठी मोठ्या संख्येने भाविकांची उपस्थिती दाखवावी असे आवाहन श्री बिसल सिद्धेश्वर यात्रा समितीचे अध्यक्ष श्री मधुकर शिंदे सर यांनी केलेलं आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.